शिंदेंच्या 9 जणांना मंत्रिपद दिलं, विषय मिटवला, परत त्यांचा विषय घेतलाच नाही. अजित पवारांचे 9 जण मंत्रिपद दिलं आणि विषय मिटवला, परत त्यांचाही विषय घेतला नाही. कॉम्प्रोमाइज हायेस्ट लेवलवर भाजपनं केलं, त्यांच्याही 9 लोकांना फक्त मंत्रिपद दिलं. आता विषय काँग्रेसचा, तिथं पक्ष घेण्याचा तर विषय नाही, तिथे गट फोडायचा आणि टार्गेट 9 जण करायचे. फुटीच्या विषयात दम नेमकं घडलंय का? फक्त जागा वाटपात काँग्रेसला हादरा बसणार नाही, तर 3 राज्यांच्या निकालांमुळे काँग्रेसमधील एक गट प्रचंड अस्वस्थ झाल्याची माहिती मिळते. त्यामुळे हा गट भाजपसोबत जाण्याच्या तयारीत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आता याच मुद्द्याची थोडक्यात पार्श्वभूमी सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. सध्या घडतंय काय? अगोदर शिवसेना फुटली, शिवसेना फुटल्यानंतर दुसरा कुठलाही पक्ष फोडण्याचा दम भाजपामध्ये नाही अशा चर्चा सुरू झाल्या. पण ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसची घटना मजबूत असताना सुद्धा शरद पवारांची राष्ट्रवादी फुटली, त्यावेळी महाराष्ट्रात आता काहीही घडू शकतं याच गोष्टींवरती लोकांचा विश्वास बसायला लागला. आता पुढचा नंबर काँग्रेसचा आहे. काँग्रेस हा राष्ट्रीय दर्जाचा पक्ष आणि त्यामुळे त्याचं पक्ष आणि चिन्ह घेणं तसं भाजपासाठी कठीणच, थोडक्यात अशक्यच आहे. त्यामुळे आता काँग्रेस फोडायची म्हटल्यानंतर काँग्रेसचा एक गट फोडणं गरजेचं आहे. आणि आता गेल्या 2 दिवसांपासून या चर्चा आणखी जोर धरू लागल्या. राजस्थान, छत्तीसगड, मध्य प्रदेश निवडणुकांच्या निकालांचा फटका महाराष्ट्र काँग्रेसला बसण्याची दाट शक्यता. राष्ट्रीय पातळीवर इंडिया आघाडीत काँग्रेसची ताकद घटली आहे, तर राज्यात महाविकास आघाडीत काँग्रेसची बार्गेनिंग पॉवर कमी होण्याची चिन्ह आहेत. या निकालानंतर राज्यात लोकसभेसाठीच्या जागा वाटपात काँग्रेसचा वाटा कमी झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेसचा पवार गट आणि शिवसेनाचा ठाकरे गट यांना काँग्रेसला जास्त जागा सोडण्याची त्यांची तयारी नाहीये. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार 44 जागांसाठी महाविकास आघाडीची बोलणी पूर्ण झाली आहे. यात ठाकरे गटाला 19 ते 21, काँग्रेसला 13 ते 15 तर शरद पवार गटाला 10 ते 15 जागा मिळू शकतात. 4 जागांवर चर्चेतून निर्णय होणार आहे. मात्र आता जागा वाटपाची ही समीकरणं बदलू शकतात. काँग्रेसच्या पदरात कमी जागा पडू शकतात. त्यामुळे काँग्रेसमधील एक गट प्रचंड अस्वस्थ झाला. काँग्रेसचा एक गट भाजपासोबत जाण्याची देखील तयारी करतोय आणि त्यामुळे 7 ते 8 जण संपर्कात असल्याचा दावा सुद्धा भाजपाच्या आणि शिंदेच्या नेत्यांकडून सुद्धा करण्यात येतोय. मुळात या ज्या चर्चा सुरू आहेत यामध्ये अशक्य असं काहीच नाहीये. महाराष्ट्रात मागच्या 2 वर्षात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठे राजकीय भूकंप झालेत आणि काँग्रेस तर अगोदरच राष्ट्रीय लेव्हलवर सुद्धा हरलेला पक्ष आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये ते तरी रिस्क किती काळ घेणार आहे. त्यामुळे आता काँग्रेसमध्येही भूकंप होणार असल्याचं भाकीत राज्यातले मंत्री आणि शिवसेना नेते उदय सामंत यांनी वर्तवलं. काँग्रेसचे 7 ते 8 जण आमच्या संपर्कात असून भाजपच्या चिन्हावर लढायची त्यांची तयारी, लवकरच त्यांच्या नावांची घोषणा करू असा खळबळजनक दावा उदय सामंत यांनी केला.
दुसरीकडे भाजपचे नेते राधाकृष्ण विखे पाटील यांनीही काँग्रेसच्या फुटीचं भाकीत केलंय. विखेंच्या या भाकिताला संजय राऊतांनी देखील प्रतिउत्तर दिलेलं आहे. पण लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर राजकीय घडामोडी घडणार आहेत, मोठा त्यावरती वेग आलाय. महाविकास आघाडीत लोकसभेच्या जागा वाटपावरून खलबतं सुरू आहेत. नुकतेच जयंत पाटलांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंशी चर्चा केली, तर लोकसभेचं जागा वाटप जवळपास निश्चित झाल्याचा दावा सुद्धा सुप्रिया सुळेंकडून करण्यात आला. काँग्रेसमधील अनेक लोकांची इकडे येण्याची इच्छा आहे. काँग्रेसला नेतृत्व तरी कुठे? वाटाघाटी करायला फक्त नेते येत आहेत, वाटा कोणाला आणि घाटा कोणाला याची चर्चा सुरू आहे, असा टोला देखील राधाकृष्ण विखे पाटील यांनी लगावला. त्यामुळे जसं 9-9-9 असा फॉर्म्युला जो होता तो आतापर्यंत महायुतीमध्ये राहिला, त्याच फॉर्म्युल्याच्या आधारावरती आणखी 9 जण काँग्रेसमधील महत्त्वाचे शिलेदार फोडण्याचा भाजपचा हा शेवटचा प्रयत्न असणार आहे. कदाचित काँग्रेस फोडणं हीच शेवटची रिस्क आता भाजपा लोकसभेच्या तोंडावर घेईल असं चित्र दिसतं. याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. बाळासाहेब थोरात, अशोक चव्हाण हे फुटतील अशी चर्चा सुरू आहे आणि यासोबतच आणखी दिग्गज फुटतील अशीही चर्चा सुरू आहे. याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट करायला अजिबात विसरू नका. जय महाराष्ट्र पब्लिक.